इकडे या.
का?
सोडणार नाही.
अहो, मी काय केलं या?
मडकं सोडणार रे. आकार रे जायचे.
कुणाची?
एक पण जीवन ठेवणार नाही गावातला. या सोबड्या नाही, तंट्या भले पण नाही. तुझ्या रामभावाला तर मण्याचं तुकडं खाडून करणार आहे. रड नको, चुलत्यासाठी पागलपणा कर नको.
चुलत्यासाठी नाही रडत बाळू काका, माझ्या अन्याय झाला म्हणून रडतोय.
कोणी कोणी नाही घालाय?
लय भावने लय मारलंय मला.
लय रड नको, लय मार.
लय मारलंय, लय मारलंय.
तुला मारायची काय कारण आहे?
लय अन्याय झालाय, लय अन्याय झालाय माझ्या बाळू काका.
कोणी तुझ्या अन्याय करा?
भावनी राव, त्या चेअरमन देखता आणि सरपंच देखता मारण्याचं मारलं त्या दोघांनी, म्हणून मला सोडवलं तर माझा जीवच गेला असता.
कुठे तो रामभाऊ कुठे? माझा मित्र असला ना त्याचं मुंडकं सोडू का त्याचं?
बाळू काका, मुंडकं नका सोडू, पण त्यांना तुम्ही समजून सांगा की म्हणा पोरग हातात तोंडाला आलंय म्हणा, असं मारते तोय गुरासारखं.
ते नासकय माझ्या अंगावर येतं, मला मारतं, त्यामुळं मी काय मी गाणं!
तुम्ही कुरा
ऐक माझं, तो भिकाऱ्यासारखा फिरू नको. जग असं जो भेल ना त्याला अजून भ्या दाखवतं.
आपण ही
रामभाऊ भ्यायचा तुझ्या बापाला.
काय बोलताय?
चला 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 कापायचा.
अहो, माणूस थरा थरा कापतो का चळा चळा?
तुझा बापाचा लय ओठ होता.
होय.
तिकडे बुलेट वाजले ना शिशिर पुलाव, गावात लोक पळायचे बोळकांडातनं, इतका तुझ्या बापाचं वजन होतं.
हा. काय बोलताय?
आणि दिसायला अरे तुझी सेम सेम तुझ्या कार्बन कॉपी तू.
कसं कसं दिसत होतं? माझ्या सर रुबाबदार.
रुबाबदार होता तुझा बाप आणि रामभाऊ पळायचा.
होय.
मी पण भ्यायचो तुझ्या बापाला लय.
काय बोलताय?
डेंजर होता ती.
लय जरा होता.
अरे विष्णू बाळा ती दोघं जवळचे मित्र होते, डेंजर होता.
होय.
पण चांगल्या माणसाला आयुष्य कमी असतं. तुझा मी माझ्या डोक्याला लय ताप झालाय, मी थोबडील गाण्या.
होय का?
चल, त्याला असं बोलायचं नसतं.
लय भाऊ आमच्या बा वाढला ना.
अरे तुझा बाप माझी गाणा लय डेंजर होता. तिथं बुलेट वाजली ना, तिथं बुलेट होती तुझ्या बापाकडं.
हा. हा.
आणि लय राजा माणूस होता. पण काय झालंय माहितीये का, मी मुंडकं सोडवणार आहे.
नका नका, मुंडकं नका सोडू बळो काका. हा हा, अहो लय मारला सत्तांचा मुक्त आदेशाला त्यांच्या बायकोनी. मी वाचवलं, चपातीच केली असती. लय सगळी इडी इथं गावात.
भांडणाला गेलाय माझ्या बायकोच्या त्या दोघांच्या.
होय ना.
त्याला घरात वाढणार रे आणि एवढ्या एवढ्या फाळी करू का एवढ्या तुकडं?
नाही नाही, बघा बघा, संपून टाका सगळं गावात.
बारीक करू का बारीक? वाढणार नाही सुट्टी. ए भल्या.
झालं का जेवण?
तुम्हीच वाढलं आणि मलाच म्हणताय का जेवण झालं का?
बरं ऐका की, एक विचारायचं होतं.
बोला.
श्वेताच्या आईचा फोन आलता, तिकडं कार्यक्रम आहे, आम्ही येतो दोघी जाऊन.
बर.
मुक्कामालाच राहतो.
हां.
उद्या माघारी येतो.
बर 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 बर. सुनबाई मग कमी जातात म्हणल्यावर आम्ही काय नाही म्हणायचं विषाद आहे का?
बरं ठीक आहे, ऐका, जेवण झालंय, दरवाजा ही नीट लावून झोपायचं काय.
आणि का नाही?
अहो गणा जाणार आहे मित्रांकडे झोपायला, तो पण नाही आज, आहे की नाही ग?
हो.
अच्छा, म्हणजे आज तुमचा मुक्काम पोस्ट सुनबाईच्या गावाला.
मुक्काम मग येनबाईला भेटाय नको होय का ग?
<laughs> बरं जा जरा बडीशेप खा सुनबाई, जरा तुम्हाला सकाळ मात्र लवकर या.
लवकर पहाट पहाटच.
कडी बिडी लावून झोपा.
मग काय.
काय बाळा, मी काय बारकं बाळ आहे का?
अहो बारक्या बाळाचं वर आहे तुमचं का ग?
आणि आपल्या घराचा इतिहास तुला माहितच आहे खानदानीचा.
नाही.
कुत्रा सुद्धा फिरकत नाही, दरवाजा उघडा असो नाही तर लावलेला असो. <laughs>
ह्यांचं तर काहीतरी जास्त. चल
चला, bye bye.
Bye bye, good night. बरं का?
Good night, good night. बघ तू राहिली असते तर.
ह्यांचं तर काहीतरीच असतं, कळतं का नाही?
ए बाय, ए सीमा, गप नाही यार.
हे बावड्या, बावड्या.
ए बाय सीमा.
शिमाय वय र. हे बावड्या, काय रे? अरे आता बोलती काय बंद झाली का रे तुझी? हा दादा दादा म्हणतोस वय? हम्म. आयदी माणसा, काय वचन दिलतस र मला? विसरलास का वचन? काय मानलो आतास तर हाताच्या फोडासारखा जपील गाणाला म्हणून.
जपतोय की मग.
कसा जपतोयस? हा
गावात कोणाला विचार.
विचारलं की. अरे विचारा कशाला पाहिजे, वर्ण बघतोय की मी तुझे नाटक.
इतक्या लांब दिसतंय वय तुला?
अरे सगळं दिसतंय की मला. अरे माझा आत्मा कसा फना फना करतोय की रे. हा तुला कसा जपला रे म्या, कसा जपला तुला म्या? हा तुला कधी काम करून दिला का मी? अरे मोठा भाऊ म्हणून नांगर वाढला की रे बैला बरोबर, आणि तू काय करतोयस? हा
तूच की म्हणला एक जणाने रान बघायचं, एक जणाने पुढारपण करायचं. तुलाच वाटायचं की सरपंच हो मी, मी आमदार हो.
होय, आणि मग तुला माझं पोरग नाही दिसलं का रे पुढारपणात? हा तू रानातला करायचं, आवाज चढवून बोलतोयस वर, फोडून काढीन की तुला.
अरे मी मेलो तोच पुढारपण करणार.
अरे कवा मारायचा तू, कवा मारायचा? माझं पोरग मारशील की असं म्हणून म्हणून.
नाही लागत आता गैरसमज बशीत.
इथं इथं बस दादा, इथं बस, बस दादा. कुणीतरी तुला वर चुगली लावलेली दिसते विरोधकांनी. आपले खानदानातले जुने विरोधक. तुला माहित आहे, आपल्या आजाकडे आणि बापाकडे 40 एकर जमीन होती.
आवाज बंद कर. असं म्हणून म्हणतो, सगळे आबरू घालवलीस तू पूर्वजांची.
त्या विरोधकांचा नाद पुरा करण्यासाठी आपल्याला 35 एकर विकायला लागली. आता 5 गणासाठी ठेवली.
हा बघ बावड्या, मी तुला शेवटचं सांगतोय, हितनं पुढं का माझ्या पोराला काम सांगितलं तर ह्या सुडाने तुझा सूड घेईन.
नाही.
हा, नांगराला झुपीन तुला आणि मागणं फटका घालीन बघ.
म्हणजे त्यांनी वळणात नाही राहिलं तरी मी त्याला काहीच म्हणायचं नाही.
अरे त्याला मग सांगचं वळण आहे, तू त्याला नको वळण शिकू, तुझं बघ आधी, तुला आहे का वळण ती?
दादा, अरे तू गेल्यावर मी त्याला तळ हातात फोडाप्रमाणे जपलं.
दादा. होय, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं वय रे, का तळ हात सारखं उठवलं तिच्या गालाव?
पण थांब, मी पाणी घेऊन आलो तुला.
कशाला पाणी? तुझ्या जागाचं झालं की पाणी पाणी. मला नको समजू तू साधा, मी आहे तुझा मावदादा.
ए मातादा.
हा.
ऐक की, मी तुझ्या पाया पडतो का?
पाया पड नको माझ्या. शेवटचं सांगतोय तुला, नाही तर हसुडानच फोडून काढीन. सगळा माझा अपेक्षेचा भंग झालाय.
दादा, तुला का घाम आलाय? काय तुला आजार आहे?
अरे कसा घाम नाही, अरे माझ्या पोराला अन्याय बघून माझ्या अंगाचं पाणी पाणी झालंय.
थांब, तुझं अंग पुसतो.
अजिबात पुसू नको, तसंच राहू दे. जातोय मी आता बावड्या, मला परत यायला भाग पाड नकोस, माझ्या पोराला काय छळू नकोस.
आता आलाय तर कशाला जातोय? गणाची बी गाठ पडेल की.
अरे इंद्रियाला शब्द देऊन आलोय मी, माघारी येतो म्हणून. यम माझी वाट बघतोय तिथं. जातो मी आता. झोप गप.
दादा. ए.
सुकाडीच्या.
आईला कुठला वाल पिळल्यावर कुठं पाणी जातं हेच मला माहित नाही. ई गणा रान बघतो आणि मी पुढारपण करतोय, त्याचा तर माझा दादाला राग येतोय. दादा दिसायला लागलाय आता. आईला कुठं पाणी जातंय बरं? ही गणालाच फोन लावतो. आईला ही गणाला फोन नको बोला.
का रे, कळतंय का रे? कुठला वाल पिळल्या कुठं पाणी जातंय ती? आता आलाय सोय तिन्हीसांचा तोंड दाखवाय रानात.
दादा,
अरे सकाळपासून काय पुढारपण करत होता का रे गावात?
दादा, तू रात्री आलता की, आता कशाला आलाय?
अरे तरी मग तुला म्हणलो होता का नाही? परत यायला मला भाग पाड नको म्हणून.
अरे मी कुठं गणाला काम करतो, करायला लावतोय, मीच करतोय की.
अरे मग जाळायची होती का पिक?
अरे.
आता आलाय वर वाल पिळवाय.
ए, दादा, ए, दादा.
अरे. ए, बावड्या. ए, अरे की बावड्या. अरे असं तोंड होता पोरगं माझ्या. अरे थांब की आता, का पळतोय?
आईला ही दादा माझ्या का मागे लागलाय? ए.
रे बावड्या.
आ, आ, ए दादा, ए, ए दादा, ए दादा, अरे सर सोडत की नाही.
अरे. हा? ए, कसा सोडू, कसा सोडू? आता आलाय वर तिन्ही रानात फेरफटका मारायला. हा हा, सकाळपासून माझं पोरग रानात आहे आणि तू आता आलाय वर रानात.
अरे.
अरे तुला आता चांगला सोलून काढतो की रे.
अरे दादा, अरे दादा, ही सगळी जमीन मी माझ्या गणाच्या नावावर करतो.
कशाला रे गणाच्या नावावर? अरे गणा अजून लहान आहे, तुझ्याच नावावर राहू दे की. हा, पण तुला काय म्हणलं होतं मी की तू भरपूर काम करायचं म्हणून, तू अजून झोपलाय वय तुला.
ए बाबा, ए बा, मी अजिबात त्याला खाटावणी खाली उतरू देत नाही. त्याला दिवसभर झोपू दे, मी त्याला काय बी म्हणणार नाही. दादा, तू राग मनात घालू नको.
लबाड लबाड बोलतोयस वय अजून.
अरे आपलं किती प्रेम आहे. I love you दादा.
I love you, I love you म्हणतोयस वय अजून.
हा, हा.
अरे पहिल्यापासून बावड्या नाटकीस तू, मला मी का तुला ओळखत नाही वय रे?
अरे दादा, ए दादा, गप्प आहे.
अरे थांब ए.
ए दादा, दादा, ए!
होय, काय? अरे कोण आहे?
काय झालं?
अयो,
काय
ए, रामभाऊ, काय झालं?
हा?
दादा येतोय.
अरे कुणाचा दादा?
अरे माझा माधव दादा.
आता सगळं बोलताय.
ए काय झालं? शांत शांत हो, शांत हो.
माधू दादा, सुभाषराव अण्णा, तुम्हाला म्हणलं सांगाय नको घरगुती भानगड. पाटील, आमचा महादू दादा येतोय रातचाच.
हा, ऐकतोय.
ए कोण मेल्याकडे बोंबलू नको. कोणचा माधू दादा?
अरे माझा भाऊ, माझा भाऊ.
हा.
अरे तर मेलेला जमाना झाला की.
अरे येतोय. माझ्या विश्वास नाही होय तुला, मी सांगतो ते खोटं होय.
रामा.
दम काय
अहो काय येतंय म्हणजे अंगात येतंय काय?
पाटील,
कुठं तुझा दादा कुठे दिसला तुला?
अरे सांगतो अण्णा, सुभाषराव पाटील बाळो, अरे रातच येत आहे, आसोड सटकीनं वाजवतोय.
माझा दादा कुठे दिसला तुला? अयो,
मग ते ओठ गाण्याला काम सांगतो काय, मारतो काय त्याला.
तुला
आणि
मेलेला माणूस येतोय परत कुठं?
दळभद्र घर ही तुमचा.
त्यांचं जरा संतुलन खराब झालंय.
तुला दादा ताणतोय ना आमच्या अंगावर, तू येऊ नको. नीट सांग, तुला शेवट दादा कुठं दिसला? दादा कुठं दिसला?
रात्री
सुभाषराव 2 तास झालं ताणतंय रानात सगळ्या मला. अरे नको जाऊ नको बाळ्या. हा
अरे धमकी मला बघू दे की दादा
त्याला
ह्याच्या डोक्यावर झालाय परिणाम.
झालाय.
त्याला दारुड्याचा लय राग आहे, मारल बाळ्या तुला,
अरे मी काय पिली होय, पिली होय.
मारल बाळ्या तुला. बाळ्या आसुडा आसुडा चोपतो सुभाषराव.
आव रातचं स्वप्न पडलं असेल.
सुभाषराव तुमच्या अंगावर चापकाचा फटका बसल्यावर कळेल तुम्ही काय बोलताय तुम्हाला माहिती नाही.
पाटील, तसा माणूस येतोय कोण?
नाही, स्वप्नामध्ये येऊन फटाफट हाणत असेल, खरं नसतंय ती. विश्वास ठेवू नका तुम्ही.
काय झालं पाटील, त्या लेकरावर लय छळ केलाय म्हणून यांना पाहतो.
दादाला नको काय करू. दादा बस. ए दादा, ए दादा, दादा नको माझ्या.
दादा. अरे, का नाही?
हा.
अयो अयो भाऊ, अयो हे मारत्यात. अयो, मी नाही भाऊ, अयो अयो.
भीती दाखवतोय.
अहो, मला हे बाळूकांनी सांगितलं हो.
बाबा वाढू यार, मार नका.
भांडणं करू नका.
मार नको नका रामभाऊ.
थांबा थांबा रामभाऊ, थांबा रामभाऊ, थांबा थांबा थांबा.
ए, गणा.
काय भीती बाळासाहेब, तुम्ही गणाला का चुकीचा सल्ला दिला आणि भीती घालायला लावली?
ऐका ऐका ऐका, मी गणा गणा माझ्याकडे आला आणि गणा म्हटला, बाळू काका, मला भाऊ लय मारत्यात, रोज माणसात मारत्यात, विरोधात मारत्यात. मी फक्त एवढंच म्हटलं, गणा, अरे तुझा बाप किती डिरिंगबाज होता, अरे तुझा बाप वाघाच्या काळजाचा होता आणि तू पळपुट्यासारखा भिवून जातोय, एवढंच म्हणलं. मी म्हणलो होतो सोंगी गणा.
तिथंच माझी टूप पिटली आणि म्हणून मी गंमत करायला गेलो भाऊ. मी भाऊ मला लय मारतात राव.
आणि त्याचा वाचपा घेतला तो आहे ना, वाचपा घेतला त्याचा, वाचपा घेतला.
थांबा, पाटील, मारू नका.
पोराला मारण्याचा अतिरेक झालाय, मी पाहतोय. सहन व्हायना कोणालाच.
रामभाऊ, तुम्हाला पण दोन फटका टाकाय पाहिजे तर. थांबा, नका मारू बाळासाहेब.
टाकू का माझ्याशिवाय त्यो?
नका मारू.
रामभाऊ.
रामभाऊ.
बरोबरीला पोर आलंय, लाज वाटाय पाहिजे.
सांगा ना.
मूर्ख.
किती चुकीची गोष्ट आहे रामभाऊ, हा? त्याला सारखंच.
मारतोय त्याला?
गाणं माझ्याकडे बी आलता बाळासाहेब.
आलता ना?
हा.
आणि साईडला नेऊन मारतात मला. घरच्यांना सांगायला गेलो तर घरच्यांना बी खरं वाटत नाही. सगळ्याला वाटतंय भाऊ प्रेम करतात, नेत्यात फटाफटा फटकावत्यात आणि परत खांदे हात टाकतात आणि म्हणतात आता हस.
मी हसायला होतो बळच.
हो.
टाकू ठाका होय रामभाऊ, मूर्ख, बरोबरीला पोरगा आलंय, आजोबा होतील आता, आणि त्याला तू मारतोय.
आता कसं का बसलंय हा?
आजपासून मी त्याला काय सुद्धा बोलणार तू तुझ्या पद्धतीने जीवन जग, दिवसभर झोपून राहा, वळणात वागू नको.
का?
मी तुला मारणार नाही.
अरे रामभाऊ, पण एवढा वाया गेलाय माहिती.
तुम्ही पण बोलला मला.
समजून सांगायचं असतं बरोबरीच्या पोरांना.
माझी ही समजूतदारपणाची भूमिका राहील. त्यांनी त्याच्या पद्धतीने जीवन जगाव. त्याला राग येतो चुलता बोललेला, चुलता त्याला परका वाटतो, चुलत्याच्या अंगावर हात टाकण्याचा तो प्रयत्न करतो.
नाही, नाही. अहो, नाही भाऊ. अहो तसं नाही भाऊ. अहो, मी फक्त गंमत केली भाऊ, तुम्ही हात नका जोडू राव.
म्हणजे?
रामभाऊ, एवढंच सांगायचंय, वय झालंय, वयाच्या मानाने बदल करायचा असतो. आता हुडपणा सोडून दिला पाहिजे.
झाला आता, झाला बदल झाला.
माणूस म्हणून जगणार आहे कधी?
अध्यक्ष.
सोडून दिलं मी सगळं, त्याच्या हवाली केलं.
म्हणजे झालं सगळं?
त्याला त्या पद्धतीने जगायचं तसं जगू द्या.
म्हणजे झालं का सगळं?
बाळू, तो म्हणतो तेच खरं. तो मोठा झालाय, त्याला त्या पद्धतीने जगू द्या. तू दुनियाचं सल्लगी, तुला लाज आबरू वाटायला लागली.
ए रामभाऊ, तो प्रेम कराय कुठं कमी पडला का तुझ्या? तो मनापासून प्रेम करतो ना, भाऊच्या पायाला ठेस लागली तर त्याला पहिल्यांदा कळा येते त्या. तो बारका राहिलाय म्हणजे तो त्याला अपमान सहन करत नाही. विरोधक बोलली तर गाणं छाती काढून अंगावर जातो.
अण्णा, तुम्हाला पण माझा अपमान वाटायला लागला, माझा अन्याय वाटायला लागला. तुम्ही संस्कार लावा, मी काही बोलणार नाही.
तसा अर्थ नव्हता.
बाळासाहेब, गणाशिवाय त्यांचं बी कोणी नाही जिंदगीमध्ये.
नाही, बरोबर आहे ना, आम्हाला माहिती ना.
एकमेव त्यांचा सहारा आहे.
तुमच्याशिवाय कोण आहे भाऊ?
काढू नको याचा.
आणि तुम्हाला एक दिवस भीती दाखवली म्हणून काय झालं? तुम्ही मारून मारून त्याला भीती दाखवता, मग त्याने एक दिवस तुम्हाला दाखवली म्हणून काय झालं?
मी माझ्या भावाला आदरयुक्त भीती म्हणून घाबरलो. वाघ जरी पुढे आला तरी मी घाबरत नाही. मी माझ्या भावाला घाबरतो, त्याचं तू सोंग घेतलं आणि हे बघ, तू माझ्या उपकार केलं.
अहो भाऊ, तसं नका करू राव. अहो, तुमच्याशिवाय कोण आहे मला? मी फक्त गंमत करायला गेलतो. अहो भाऊ, म्हणलं की तुम्ही मला मारू नाही फक्त म्हणून सॉंग केलं मी.
मला पण गंमत करता येत होती ना.
अरे पण तुला का अक्कल बिक्कल आहे आता का मोठा झालाय का रामभाऊ, तसं वागू नको का. मग मी काहीतरी असला सल्ला देतो आणि ते खोब्यात इंजेक्शन बसत.
बरं, तुम्ही मला मारा की, पण त्या विरोधात एकटा मला मारलं म्हणून मला लय वाईट वाटलं.
अरे तुला पण मारलं नाही पाहिजे ह्यानी, आणि ह्यानी मारलं तर तुला राग नाही आला पाहिजे. दोघाला कोण आहे एकमेकाशिवाय भावला ते काय?
मला भाऊ तुमच्याशिवाय कोणीच नाही.
बोला की तुम्ही हे घोम्यागत बसतो माणूस अध्यक्ष.
कशाला असले डोकं चालवायला लावलं त्याला भीती दाखवायला?
तुम्हाला माझा राग आला असेल ना, हो, मी हाणून घेतो, मी हाणून घेतो, मी हाणून घेतो.
नाही नाही, तसं नाही बाळा.
पण तुम्ही राग धरू नका.
हे बघ, जिथं चुकशील तिथं मी फटकावणार, जिथं वळण लावाय पाहिजे तिथं मी लावणार.
लगा, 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 लगा.
आणि गाणं जर चुकला तर तुम्ही पण मारायला माग पुढे बघ नका, पोरं वळणार पाहिजे बाळ्या.
रामभाऊ, विरोधकांच्या समोर का बरं गणाला मारला असेल तुम्ही? हा?
तुला टाकू एक ठोका.
घरी मारले त्याने कधी तक्रार दिली का? आजच का तक्रार आली त्याची?
आपल्या पुढे बोंबलत होता, त्याला संस्काराने वागतायत.
हो, तुम्ही घरानाच एक दिवस गेला नाही.
अरे तुला संस्कार नाही तर
तुला तरी कुठे तू आसू.